भाजप नेते अशोक चव्हाणांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंवर गंभीर असे आरोप केले.
या ठिकाणी येत असताना मी अधिकचा वेळ घेणार नाही, कारण की आपल्याला फडणवीस साहेबांना ऐकायचं आहे. परंतु मला मुद्दाम काही लोकांचं या ठिकाणी काही त्यांचे वक्तव्य माझ्या माघारी बरीचशी पाहुणे घेऊन चालले भोकरमध्ये आल्यानंतर निवडणूक प्रताप पाटलांची की अशोक चव्हाणांची हाच प्रश्न त्यांना माहित नाही की उमेदवार कोण आहे. आल्याबरोबर माझ्यावर कार्यक्रम चालू, अशोक चव्हाण असे, अशोक चव्हाण तसे. अरे पक्षात असताना काही बोलला नाही तर आता सुरू झालंय. पक्षात असताना पाहत होते कधी चालले बाहेर निघतात कधी, आणि ताबा आम्ही कधी घेतो, हा प्रयत्न झाला. आणि काल या ठिकाणी येऊन त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही मी कसा स्वार्थी आहे अशा पद्धतीचं माझं गुणगान त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पण मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे, नाना पटोले सारखा बेजबाबदार माणूस मी कधी पाहिलेला नाही, म्हणून ही अवस्था काँग्रेसची झाली. तुम्हाला विधानसभेचा अध्यक्ष केलं, तिन्ही पक्षांनी मिळून केलं, आणि तुम्हाला मंत्री व्हायचं होतं म्हणून तुम्ही राजीनामा कोणाला विचारणार, राजीनामा देऊन टाकला. राजीनामा देऊन टाकला त्या दिवशी ठरलं की हे सरकार पडणार आहे. देवेंद्रजींना मी दोष देत नाही, नानांनी राजीनामा दिला नसता तर कदाचित सरकार टिकलं असतं. हा माणूस एवढा उतावळा, एवढा बेजबाबदार, यांनी राजीनामा दिला, पक्षाचा अध्यक्ष व्हायचा यांनी झाले, आणि आज वाताहत जी पक्षाची सुरू झालेली आहे केवळ आणि केवळ यांच्या बेजबाबदारपणामुळे ही सुरू झालेली आहे. आम्हाला बरंच झालं, चांगलं जे व्हायचं चांगलंच झालं.